नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. केज कोर्टाने संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोपी विष्णू चाटेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. या अगोदर जर आपण पाहिलं तर विष्णू चाटेला दोन वेळा पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती, मात्र ती पोलीस कोठडी होती. आता न्यायालयाने विष्णू चाटेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. याचाच अर्थ विष्णू चाटे हा आता जामिनासाठी अर्ज करू शकतो आणि आता त्याला बीड मध्ये जे आहे ते हलवण्यात येणार आहे गेवराई पोलीस स्टेशन मधून. या सगळ्या अनुषंगाने केज कोर्टामध्ये नेमकं काय झालं, केज कोर्टामध्ये कसा युक्तिवाद झाला आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आतापर्यंत काय घडलं होतं हे आपण जाणून घेणार आहोत. विष्णू चाटेला एकीकडे न्यायालयीन कोठडी झालेली आहे, तर दुसरीकडे राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जे आहे ती गुन्हा दाखल केलेला आहे आणि राष्ट्रीय मानवाधिकार आयोग आता बीड जिल्ह्यात दिल्लीतून तपासासाठी टीम पाठवणार आहे. आरोपी विष्णू चाटेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी झालेली आहे. त्याला गेवराई मधून कोठडीतून आता बीडमध्ये हलवण्यात येणार आहे. मात्र एस आय टी जे आहे ते आता त्याचा ताबा जो आहे तो मागू शकतं. खुनाच्या गुन्ह्याच्या तपासासाठी विष्णू चाटेवर खंडणी आणि खुनाचा आरोप असे दोन आरोप असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आता जी त्याला अटक झाली ती खंडणीच्या गुन्ह्यामध्ये झाल्याचं पाहायला मिळतंय आणि त्याच अनुषंगाने त्याला पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली होती आणि आता त्याला बीड मधल्या केज न्यायालयाने जे आहे, केज जिल्हा सत्र न्यायालयाने जे आहे ती न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. याचाच अर्थ विष्णू चाटे आता जामिनासाठी अर्ज करू शकतो. मात्र मिळालेली माहिती अशी आहे की हल्ल्याच्या तपासाच्या पार्श्वभूमीवर S I T special investigation team G doctor Basavaraj तेलींच्या नेतृत्वाखाली स्थापन केलेली आहे, ज्याच्यामध्ये दहा सदस्य जे आहेत ते नेमण्यात आले होते. मात्र महेश विघ्ने आणि मनोज कुमार वाघ या दोघांची एस आय टी मधून गच्छंती झाली. त्यानंतर आता आठ जणांची एस आय टी टीम आणि डॉक्टर बसवराज तेली नऊ अशी नऊ जणांची ती बसवराज तेली धरून आठ अशी साधारणतः ही टीम असणार आहे. कारण महेश विघ्ने आणि मनोज कुमार वाघ यांची गच्छंती जी आहे ती एस आय टी मधनं झालेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची जर आपण टाइमलाईन पाहिली किंवा हत्या हत्या प्रकरणामध्ये आतापर्यंत काय घडलं हे जर आपण पाहिलं तर संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाच्या दोन दिवस अगोदर म्हणजे सहा डिसेंबर दोन हजार चोवीस ला पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण झाली होती. जो हा दोन कोटीच्या खंडणीचा विषय आहे, त्या पार्श्वभूमीवर त्या अनुषंगाने या दोन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण झाली होती.
संतोष देशमुख यांनी जी आहे ती ह्या हा वाद मिटवण्यामध्ये मध्यस्थी केल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर दोनच दिवसांनी म्हणजे नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांचं अपहरण झालं आणि अपहरण झाल्यानंतर छिन्न विच्छिन्न अवस्थेतला त्यांचा मृतदेह जो आहे तो मांजरसुंबा रोडवर सापडला. त्यानंतर नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांच्या भावाने केज पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. दहा डिसेंबरला सर्वसामान्य नागरिकांचा रास्ता रोको पाहायला मिळाला मस्साजोगमध्ये. त्यानंतर दहा डिसेंबरला जयराम चाटे आणि महेश केदारला जी आहे ती अटक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर अकरा डिसेंबरला क्राईम ब्रँच कडून महेश घुलेला अटक झाली आणि याच दिवशी वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल झाला. त्यावेळी हा वाल्मिक कराड मध्य प्रदेशातल्या उज्जैनमध्ये महाकालाचं दर्शन घेत होता. त्याचा फोटो वाल्मिकच्या फेसबुक पेजवर आपल्याला पाहायला मिळतोय. तेरा डिसेंबरला बीड बंदची हाक देण्यात आली होती आणि याच दिवशी सीआयडी कडे अर्थात सीआयडी अर्थात गुन्हे अन्वेषण विभागाकडे हा तपास जो आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तो वर्ग करण्यात आला होता. त्यानंतर चौदा डिसेंबरला केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महाजन यांची यांना जे आहे ते सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं. याच दिवशी म्हणजे चौदा डिसेंबरला विष्णू चाटेची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं हकालपट्टी झाली. हा विष्णू चाटे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष होता. बीड च्या बीडमध्ये तालुका अध्यक्ष म्हणून हा कार्यरत होता कार्यरत होता. याची हकालपट्टी जी आहे ती करण्यात आली. त्यानंतर अठरा डिसेंबरला विष्णू चाटेला अटक झाली. एकोणीस डिसेंबरला संतोष देशमुखांचा पीएम रिपोर्ट अर्थात पोस्टमॉर्टम रिपोर्ट, शवविच्छेदन अहवाल जो आहे तो अहवाल जो आहे तो समोर आला. या अहवालामध्ये संतोष देशमुखांना अमानुषपणे मारहाण झाल्याचं सिद्ध झालं, स्पष्ट झालं. आणि गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी यावेळी विधानसभेचं अधिवेशन सुरू होतं आणि गेवराईचे आमदार डॉक्टर विजयसिंह पंडित जे आहेत विजयसिंह पंडित जे आहेत त्यांनी हा अहवाल सभागृहाच्या पटलावर ठेवला आणि संपूर्ण सभागृह सुन्न झाल्याचं आपण यावेळी पाहिलं. एकवीस डिसेंबरला बीडचे एसपी अविनाश भारगळ, एसपी अर्थात पोलीस अधीक्षक अविनाश भारगळ यांची बदली झाली आणि नवनीत कॉवत हे बीडचे नवे एसपी अर्थात पोलीस अधीक्षक झाले. एकवीस डिसेंबर याच दिवशी sharadpawar आणि ajitpawar यांनी संतोष देशमुखांच्या परिवाराची सांत्वनपर भेट घेतली. त्यानंतर चोवीस डिसेंबरला खंडणी प्रकरण जे आहे ते सीआयडी कडे वर्ग करण्यात आलं. अठ्ठावीस डिसेंबरला बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर सर्वपक्षीय मोर्चा जो आहे तो मोर्चा काढण्यात आला.
एकतीस डिसेंबरला दुपारी सव्वा बारा वाजता पुण्यातल्या पाषाण रस्त्यावर असणाऱ्या सीआयडी कार्यालयावर वाल्मिक कराड हा सरेंडर झाला. त्याची पाच तास कसून चौकशी सीआयडीने केली. त्यानंतर त्याला केज पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलं, केज कोर्टामध्ये दाखल करण्यात आलं. मध्यरात्री उशिरापर्यंत ही सुनावणी चालली आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला मध्यरात्री वाल्मिक कराडला चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. त्यानंतर चार जानेवारीला जर आपण पाहिलं तर सीआयडीच्या स्पेशल टीमने तो सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, डॉक्टर संभाजी वायभसे आणि त्याची पत डॉक्टर पत्नी आणि सिद्धार्थ सोनवणे यांना अटक केली. सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या हत्या प्रकरणामध्ये फरार होते. मात्र हा जो डॉक्टर संभाजी वायभसे आहे त्याने आरोपींना पळून जाताना आर्थिक मदत केली असा त्याच्यावर आरोप आहे आणि याच आरोपांवर तो सिद्धार्थ संभाजी वायभसे आणि त्याची डॉक्टर पत्नी या दोघांना अटक झाल्याचं पाहायला मिळालं. तर सिद्धार्थ सोनवणे हा जो आहे हा सिद्धार्थ सोनवणे मस्साजोग गावचा रहिवासी आहे. संतोष देशमुखांच्या अंत्यसंस्कारावेळी हा सादर हजर होता आणि याच सिद्धार्थ सोनवणेनी आरोपींना संतोष देशमुखांचं नऊ डिसेंबरचं लोकेशन, संतोष देशमुख कुठं जात आहेत, संतोष देशमुख काय करतायत, संतोष देशमुख कसे जाणार आहेत, हे सगळं लोकेशन या सिद्धार्थ सोनवणेनी या आरोपींना दिलं याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि याच आरोपामध्ये या सिद्धार्थ सोनवणेलाही अटक झाली. सिद्धार्थ सोनवणे ही सध्या अठरा जानेवारी पर्यंत पोलीस कोठडीमध्ये आहे. त्यानंतर सहा जानेवारीला सर्वपक्षीय शिष्टमंडळानं युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या उपस्थितीमध्ये बजरंग सोनवणे, सुरेश धस, विजय वडेट्टीवार, अंबादास दानवे यांच्यासह प्रमुख नेत्यांचं शिष्टमंडळ जे आहे, सर्वपक्षीय शिष्टमंडळ जे आहे ते राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या भेटीसाठी राजभवनामध्ये पोहोचलं. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासह वाल्मिकवर तीनशे दोन चा गुन्हा दाखल करावा अशी प्रमुख मागणी या शिष्टमंडळाने केल्याचं पाहायला मिळालं. या भेटीमध्ये काय घडलं याचा व्हिडिओ देखील टॉप न्यूज मराठीवर उपलब्ध आहे, तो देखील तुम्ही टॉप न्यूज मराठीच्या युट्यूब आणि फेसबुक पे, पेजवर जाऊन तुम्ही तो पाहू शकता. या सर्वपक्षीय शिष्टमंडळाने भेट घेतल्यानंतर सात जानेवारीला देशमुख कुटुंबाने जी आहे ती मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. यावेळी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणामध्ये कुणालाही सोडणार नाही, कुणालाही म्हणजे जे आरोपी आहेत त्या एकालाही सोडणार नाही, कुणाचाही मुलाहिजा बाळगणार नाही असं आश्वासन संतोष देशमुखांच्या परिवाराला दिलं. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर काल परभणीमध्ये मोठ्या प्रमाणावर मोर्चा निघाला. काल संतोष देशमुख यांच्या हत्येला एक महिना पूर्ण झाल्याचं पाहायला मिळालं. आज जालन्यामध्ये मोर्चा निघाल्याचं पाहायला मिळालं.
पाच जानेवारीला पुण्यामध्येही सर्वपक्षीय मोर्चा जो आहे तो निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. या प्रकरणातला कृष्णा आंधळे जो आहे, तेवीस वर्षीय कृष्णा आंधळे जो आहे तो अजूनही फरार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तेवीस वर्षाच्या पोराला शोधण्यात कुठेतरी पोलीस यंत्रणा कुचकामी ठरताना पाहायला मिळतेय. सीआयडीचं पथक कृष्णा आंधळेला शोधण्यामध्ये अपयशी ठरताना पाहायला मिळतंय, अशी आत्ताची तरी स्थिती असल्याचं पाहायला मिळतंय. कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. या तेवीस वर्षीय पोरांना अक्षरशः तपास यंत्रणांच्या नाकात दम आणलाय आणि संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाला एक महिना पूर्ण होऊनही हा कृष्णा आंधळे फरार जो आरोपी आहे तो सापडत नसल्यानं मोठी खंत जी आहे ती व्यक्त केली जाते. या पार्श्वभूमीवर आज राष्ट्रीय मानवाधिकार आयोगामधनं देखील या सगळ्या प्रकरणाची दखल जी आहे ती घेतल्याचं पाहायला मिळतंय. बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनावणे यांनी या अनुषंगाने जी आहे ती मागणी केल्याचं पाहायला मिळालं होतं आणि बजरंग सोनावणेंची ही मागणी जी आहे ती मान्य झाल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये जर आपण पाहिलं म्हणजे तो तो जो ईमेल आहे त्या ईमेलमध्ये ज्या पद्धतीने राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचा ईमेल आहे तो ईमेल आपल्याकडे आहे आणि त्या ईमेलमध्ये जर आपण पाहिलं तर रजिस्टर the केस आणि मग त्या केसचा नंबर आहे the complaint regarding Santosh Deshmukh, you may use this registration number your future reference, N H R C New Delhi, please do not reply for send this email. असा हा ईमेल जो आहे तो ईमेलचे जो स्क्रीनशॉट आहे तो आपल्यापर्यंत आल्याचं पाहायला मिळतंय. आणि एकंदरीतच या राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचा जो काही मेल आहे किंवा जे ते पत्र आहे त्याच्यामध्ये राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने असं म्हटलेलं आहे, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग जिल्ह्यामध्ये दिल्लीची टीम पाठवणार आहे, राज्य सरकारकडून अहवाल मागवणार आहे आणि सुरू असलेल्या तपासाची माहिती देखील राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाकडून घेतली जाणार असल्याचं पाहायला मिळतंय. प्रचंड सेन्सिटिव्ह प्रकरण जे आहे ते असल्याचं पाहायला मिळतंय, कारण एका सरपंचाचा जो तीन वेळा मस्साजोग गावचा सरपंच होता, एकदा थेट जनतेतनं, एकदा सदस्यांमधनं, तिसऱ्यांदा पुन्हा जनतेतनं, त्यानंतर महिला राखीवचं रिझर्वेशन पडलं आणि संतोष देशमुखांच्या पत्नी त्या ठिकाणी सरपंच म्हणून गावच्या निवडून आल्याचं पाहायला मिळालं. दीपक नाजर नागरगोजे जे शांतिवनचे मासिकाचे संपादक आहेत त्यांच्या त्यांनी एक पोस्ट संतोष देशमुखांचा स्वभाव वर्णन करणारी केली होती. एक शांत सुस्वभावी असा सरपंच अशी संतोष देशमुखांची ओळख होती. सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणारा सरपंच अशी संतोष देशमुखांची ओळख होती आणि अशा सुस्वभावी सरपंचाचा अशा पद्धतीने धक्कादायकरित्या मृत्यू होणं हे निश्चितच पुरोगामी महाराष्ट्राला शोभणार नाही. या प्रकरणाचे पडसाद जे आहेत ते राज्यभर उमटल्याचं पाहायला मिळालं.
आणि त्यानंतर संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणामध्ये रोज नवनवीन खुलासे होत असताना, रोज नवनवे ट्विस्ट समोर येत असताना आता राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने देखील या प्रकरणाची दखल घेतलेली आहे आणि शिवाय विष्णू चाटेला जे आहे ते न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. विष्णू चाटे जामिनासाठी अर्ज करू शकतो असं बोललं जात आहे. मात्र विष्णू चाटे जो आहे तो जामिनासाठी जरी अर्ज करणार असला तरी एस I T जी आहे ती त्याचा ताबा घेऊ शकते असं बोललं जात आहे. एस I T देखील, त्यामुळे आता एस I T आजच अर्ज दाखल करेल असं देखील बोललं जात आहे. आता एस I T जी आहे ती या प्रकरणी अर्ज दाखल करते का, एस I T कडे विष्णू चाट्याला वर्ग केलं जातं का हे पाहणं महत्वाचं आहे. आणि एकंदरीतच या सगळ्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर तो कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे आणि यामुळंच आता कृष्णा आंधळेला शोधणं हे देखील पोलिसांसमोरचं एक मोठं आव्हान बनत चाललेलं आहे. त्यामुळं विष्णू चाटेला कोठडी झाली आहे. कृष्णा आंधळेला पोलीस कधी शोधतात हेच पाहणं महत्वाचं आहे. एकंदरीतच या सगळ्या विषयातल्या अपडेट्स आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.